आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लाग. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरा.
चिमुकल्यांना लावा लळा, जिल्हा परिषदेची आमची मराठी शाळा.
पुढे घे, पुढे असं ताट.
समोर बघा सरांकडे.
घरात लाड आईचे, शाळेत प्रेम बाईंचे. शिक्षणाची कास धरू, प्रत्येक मूल साक्षर करू. शिक्षणाची कास धरू, प्रत्येक मूल साक्षर करू. शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेत येणार.
दादू. पप्पांचं पप्पांचं
ए, तुम्ही दोघे इकडे या.
काय?
या लवकर.
अमोल.
ए, तुम्ही दोघे पुढे जावा.
आता आज डोक्याला तेल लावलं तू?
पाटील मॅडम. पाटील मॅडम.
लावलं? कोणी लावलं तेल तुला?
मोबाईल आहे का ते तो?
मम्मीने लावलं. आता नक्की काढलेत का बघूया.
हे काय काय दिसतंय सांगा बघू तुम्हाला.
छान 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 छान.
हा? हे चित्र आहे की नाही? हे काय आहे सांगा. तुम्ही पाटील लिहिता की नाही?
हे काय दिसतंय तुला?
काय आहे? ही पण काय आहे बघा.
नाही.
काय आहे? हा? अस्वल. हे काय आहे? हा?
माहिती घेतली आपण. घ्यायला तर पाहिजे.
हा कसला कलर आहे?
फक्त लक्ष देणे.
हा कसला आहे? हा कसला आहे? होईल की तुला सगळं.
असं कमांडर असणार.
हा कसला आहे? हा कसला आहे? लाल.
ह्याच्याऐवजी
छान.
इथं काय काढलं? हा, घ. तू काढ बाळा, अंक काढ एक, कुठलाही अंक काढ. पाच काढ, चार काढ. किती काढले? छान, मस्त.
नाव काय माहिती आहे तुला? मामा आहे?
चला, आणि जास्त कुठे आहेत सांगा. इथे किती काय आहे? कमी आहे का जास्त आहे? आणि इथे काय आहे? जास्त आहे. आता ह्या मोजा बघू. तू मोज, पाच मोजून दाखव मला यातले पाच.
माझ्या गावाचं नाव काय?
हातात घे तुझ्या. हा.
सोलापूर.
हा.
मामाच्या गावाचं.
हम्म.
मावशीच्या गावात?
हा, तू मोजून दाखव. सहा घे, सहा.
नदी कुठली वाहते?
हा.
नदी कोणती वाहते माहिती आहे का? नदी का तू?
पाच,
हम्म.
आजी आई बरोबर गेलीस का नाही तू?
सहा,
तू घे बघू.
आई बरोबर गेलीस ना फिरायला?
तीन घे, तीन.
काय नदी पाहिलीस का नाही?
एक, दोन, तीन.
कुठली नदी आहे माहिती आहे तुला? कुठली नदी तुला माहिती आहे?
तू ये घे.
कुठली नदी सांग?
अं, एक घे.
कृष्णा नदी आहे की नाही आपल्या इथं, आहे की नाही?
अरे ये की इकडं.
हा हा, चला आता जावा पुढे,
एक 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 मिनिट, एक. थांबा, हा थांबा. मोजले त्यांनी छानपैकी.
पुढे जावा का नाही?
त्यांचा एक तीन,
ती काय अडचण नाही, ते
छान.
चार, पाच,
लिहिलेलं आहे ना, ती व्यवस्थित
हा, सात.
सहा, सात. ओके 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 ओके, थांबा.
हा, तुझ्या हातात सात, सात. ओके, तू घे.
काय होतंय, मुलांना सांगितलं नाही, मुलं कसं पण सोडून
हा, ह्यातले चार घे. हा, अजून कुठला पण घे आकार, काय नाही अडचण नाही.
नाही. काय झालं,
तीन आणि चार.
आता ह्यांना सगळ्यांना हातात धर धरायला सांगा.
छान. हातात धरा असं.
गोल करा, हातात धरा.
असं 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 हातात धरा.
मध्ये गोल करा, हातात धरा.
हे बघा इकडे सर, सरांकडे बघा.
फोटो फोटो देऊ दे. हा, गोल गोल गोल.
असा हात करा असा.
हात पुढं करा, असं असं.
असा हे आर्या असं करते. असं हा.
पुरी उभं राहा की. Please like, share and subscribe and comment.